मी नाशिक जिल्ह्यातल्या त्र्यंबकेश्वर रोडवरील खंबाळे या गावी मी आलेलो आहे आणि आमचे आदरणीय मित्र रवींद्रजी गोडसे माझ्याबरोबर आहेत. त्यांचं हे घर दिसतंय. आम्ही टेकडीवर आलो आहे. इथून त्या घराच्या बाजूला सगळा त्यांचा 22, 24, 25 एकऱ्याचा खाली सगळा डाग आहे आणि त्यांची स्वतःचं खाली ह्या ग्रीन हाऊसपर्यंत हा रोड दिसतोय, वाहनं चाललेली आहेत आणि त्यांचं हे स्वतःचं हॉटेल, त्यांच्या बंधूचं आणि त्यांचं हे हॉटेल इथं खाली आपल्याला दिसतंय. रस्त्याच्या कडेला लोकांच्या सोयीसाठी त्यांनी केले. समोरचा डोंगर आहे तो कुठला आहे दिसतोय हा?
तो तीन गावाच्या शिवारात आहे, मैरावणी, दुडगाव आणि खंबाळे.
बर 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 तो आहे आम्ही हा नागडा डोंगर म्हणतात.
हा, त्याला नागडा म्हणतात.
तिथं ग्रीन हाऊस आहे आणि हा सगळा नाशिक जिल्ह्याचा परिसर खूप सुंदर असा आहे.
हा,
आज जमिनीला खूप महत्त्व आलेलं आहे. थांबा एक मिनिट.
आणि
आणि हा गाव सगळा दिसतोय आपल्याला. आता त्यांचं स्वतःचं गाव खंबाळे हे आता इथं दिसतंय बघा. अगदी एक अर्ध्या किलोमीटरवर इथनं ह्या टेकडीवरनं दिसतंय. रवींद्रजी यांच्या शेजारच्या शेतीच्या वरती टेकडीवर आम्ही उभा राहिलो आहे. पलीकडे असा हा सगळा डोंगर परिसर, या गावाच्या पलीकडे 10 किलोमीटर पाठीमागं त्र्यंबकेश्वर आहे दिसतंय आपल्याला लांब. आता ते दिसत नाही आपल्या नजरेच्या टप्प्यात नाही, पण तरी पण त्याच्या पाठीमागं हे सगळं आहे.
अंजनी अंजनी नाही, हा इकडे अंजनी डोंगर इकडे समोर जन्मस्थान.
आणि हा अंजनीचा डोंगर आहे, अंजनीचा डोंगर आहे. हां, आणि रवींद्रजी यांना मी आता या ठिकाणी विचारतोय, आपण आता कुठं उभा राहिलोय सांगा.
आपल्या शेताच्या अगदी जवळ उभे आहे आपण.
हां
हा, आणि समोर जे दिसतो ना डोंगर समोरचा, तो डोंगर अंजनेरी पर्वत, तिथं हनुमान जन्म झाला.
हां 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 तुमच्या गावाच्या पाठीमागं हे तुमचं गाव दिसतंय, हे तुमचं गाव दिसतंय.
हो, आपल्या गावच्या पाठीमागं. हा, तिथं हनुमान जन्म झाला.
हां हां
तिथं प्रत्येक शनिवारी ना खूप भाविक येतात, मंगळवारी, शनिवारी.
हां म्हणजे अंजनीचा जन्म या ठिकाणी झालेला आहे.
हो, हनुमान जन्म, हनुमानाचा.
बरं बरं बरं. हां
हा, हनुमान जन्म या ठिकाणी झाला.
हां
आणि तिथून आता परत 5-6 किलोमीटर गेलं का ब्रह्मगिरी.
ब्रह्मगिरी.
ती आपल्याला इथून दिसणार नाही आपला या या डोंगरामुळं.
हो. हां, ह्या समोरचा डोंगर कुठला दिसतोय हा?
हा, आणि समोर इकडे बघा, हा जो खाली डोंगर दिसतो का, याला महादेवाचा डोंगर म्हणतात.
हां हां बरं बरं बरं.
त्याचा आकार बघा, ते धुकं आलं ना तिथं महादेवाच्या शाळुंकेवानी.
हो, धोकं दिसतंय. हां हां दिसतंय ना.
हा हा, मग तिथून परत खाली असं आलं, पाठीमागून गोदावरी.
हां, साळुंकेवाडी. हां, गोदावरी पलीकडं
हा, आता हे जे समोर जंगल आहे बघा, मी हात केला बघा, बोट केला, त्याच्या खाली असा गंगेने चक्कर मारलेला आहे.
आहे की. हां हां आहे की. हां हां
ते चक्रतीर्थ म्हणतात त्याला, चक्रतीर्थ.
मग याच्या पलीकडं ती आपले तुमची गोदावरी आहे, ती जी त्र्यंबकेश्वरला उगम पावली त्या परिसरातून तिकडं नाशिकला गेलेली आहे.
हा, गोदावरी. हा, म्हणजे तिचा इतिहास तुम्हाला सांगतो ना.
हां
ब्रह्मगिरीला गंगा निघाली, प्रकट झाली उमराच्या खोडातून, बरोबर.
हो हो
तिथून खाली ती आली गंगाद्वारला.
हां
आता बरेच लोक आपल्याकडचे, म्हणजे आपल्या ग्रुपचे लोक आहे ना, त्र्यंबकला येतच असतील.
हो हो
ते गंगाद्वार, गंगाद्वार म्हणून ती झाली गुप्त, परत कुशावर्तामध्ये आली.
हां
आणि कुशावर्तामध्ये गुप्त होऊन हा जो समोर डोंगर आहे ना, याच्या पाठीमागे चक्रतीर्थ म्हणून आहे, तिथं निघाली आणि तिथून ती मोकळी झाली.
हां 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 धरण ते गंगापूर धरण.
खाली धरण आहे मग गंगापूर धरण, ते पण आपलं दिसलं असतं, पण आता ऊन नाही अजून.
हां हां बरोबर.
पण आपण त्या टेकडीवर जर गेलं तर ते पूर्ण दिसतं.
हां बरोबर.
हा, आणि
आणि हे एक आता इथं या डोंगराच्या पलीकडेचे नाशिक दिसतं आता पूर्वेच्या.
नाही, इकडे नाशिक पार इकडं, इकडं सूर्याकडं.
हां, नाही आता ही पूर्व दिशेला सूर्य आहे.
हा, इकडे नाशिक सगळा तो एरिया लागला मग नाशिक.
हां, हां, आता हे नाशिवरे दिसतोय आणि इथं सगळा नाशिकचा परिसर आता इथं दिसणार आहे, दिसतोय तुम्हाला.
हा. हो.
फक्त सकाळची वेळ असल्यामुळं खूप अंधुक दिसतंय.
हा, दिसून येत नाही. हा,
हां, आता इथं हे तुम्ही छोटंसं तुमच्या गावाशेजारचं हे तळेगाव आहे.
तळेगाव. हा, तळेगाव.
हां हां, हे तळेगाव दिसतंय या डोंगराच्या कुशीत वसलेलं.
हा हा हा.
आणि हा डोंगर कुठला पाठीमागचा ह्या पोलच्या?
याला पाची डोंगरी म्हणतात.
हां, दिसतात पाच टेकड्या, 1 2 3 4 5.
एक पाच टेकडे दिसतात बघा, याला पाची डोंगरी म्हणतात, पाची डोंगरी. हा, त्याचं नाव तिकडे त्याला सुपात्या म्हणतात.
हां हां हां, सुपात्या. हां
हा, आणि इकडं समोर जो आहे याला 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 धामण्या म्हणतात.
हां,
हा धामण्या.
धामण्या. हां हां,
हा, याच्या पाठीमागा जो भाग आहे ना तो परिसर लय मोठा, डायरेक्ट मुळेगावला गेला तो.
मुळेगाव. हां, आणि तिकडे खाली इगतपुरी वगैरे त्या भागात तिकडं.
मुळेगाव. हा, हा, मग तिकडे इगतपुरीत लागला मग तो तालुका.
बरोबर बरोबर.
जातेगाव नंतर आहे ना इथं हायस्कूल आहे, माध्यमिक विद्यालय.
हो. हां हां हां, तुमच्या दोन्ही गावचं आहे काय ते?
नाही नाही, हे जवळजवळ याच्यामध्ये 10-12 गावचे पोरं शिकतात बरं का.
बरोबर.
ज्या टायमाला हे आहे.
जुना हायस्कूल आहे, लोकल आहे का?
नाही, चांगलं मोठं आहे ना.
नाही, ते म्हणजे लोकलच्या संस्थेचं आहे, चार गावांनी काढलंय.
हो, लोकल संस्थेत. नाही नाही, इथं एक परत कुलकर्णी म्हणून शिक्षक आले होते, त्यांनी एवढं डोकं लावलं.
हां, बरं.
जोपर्यंत हे नव्हतं ना तोपर्यंत आमच्याकडचे मुलं फक्त सातवीपर्यंत शिकायचे.
हां हां,
म्हणजे खंबाळ्यात चौथीपर्यंत शाळा होती, तिथून पुढं मग तळेगावला जावं लागायचं.
हो, हां, हो,
तळेगावला सातवीपर्यंत. मग सातवीच्या नंतर लई 2-3 मुलं फक्त त्र्यंबक किंवा नाशिकला जायचे आठवीला.
हां, हो,
बाकी मुलं असेच कोणी नागरा मागं कोणी जनावरा मागं.
हं,
मग आमचं शिक्षण तेच झालं, आम्ही सातवीनंतर कुठे गेलोच नाही.
हां
पण हे हायस्कूल झाल्यामुळं, या हायस्कूलमुळं खूप पोरं आता शिकायला लागले, मुली पण शिकायला लागल्या, पार कॉलेजपर्यंत मुलं पण गेले, बरेच अधिकारी झाले, कोणी पोलीस झाले, कोणी वकील झाले.
हां हां,
म्हणजे याच्यामुळं बरं आमच्या परिसराचा विकास झाला.
वा.
अंजनेरी, तळेगाव, खंबाळ, बेलगाव ढागा, दुडगाव, गणेशगाव, मुळेगाव असे पोरं शिकायला लागले इथं.
हं, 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 हं.
आणि आता इथं 12वीपर्यंत कॉलेज झाले, आर्ट साईड फक्त.
चांगलं आहे. म्हणजे गावच्या त्या कुलकर्णींनी काढलं लोकल संस्थेचा.
हा, प्रदा कुलकर्णी पुण्याचे होते, त्यांनी काढले.
बरं बरं बरं.
मग ते बरंच मोठं बनवेले. आता इथून आपल्याला ते कमी दिसतं, फक्त हा कॉलेजचा भाग दिसतो.
हो
ज्या माध्यमिक विद्यालयाचा भाग आहे ना तो त्या बाजूला राहिला.
हो,
त्या तिथं बरं का एक पुण्याचे शिक्षक होते, त्यांची 22 एकर जागा होती आणि त्यांना मूलबाळ वगैरे नव्हतं ना, मग त्यांनी या संस्थेला दान केलं, कारण संस्था पुण्याची आहे.
हां हां, हो, हं. वा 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 वा. हां,
मग त्यांनी जागा दान केली संस्थेला, 22 एकर जागा, आणि त्या जागेत ते उभं राहिलं.
वा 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 वा.
आणि आता हे जे सबस्टेशन दिसतं ना याच्यात त्या बाजूना आता आमचे हिरामन खोसकर जे आमदार आहेत त्यांनी आम्हाला ते 6 खोल्यांचं पत्र दिलं.
चांगलं आहे. हां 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 हां
म्हणजे मी पण गेलो होतो.
हां
त्यांनी जवळजवळ म्हणजे आम्हाला 6 खोल्या बांधून देणार, 2 एकर गावाने, 3 एकर जागा देईल गावाने.
हां
म्हणजे मी 2011 पासून आहे ना आमची जी जिल्हा परिषद शाळा आहे खंबाळ्याची त्याच्यावर मी समितीवर अध्यक्ष आहे, आजही अध्यक्ष आहे मी, असं शाळा समिती अध्यक्ष प्राथमिक शाळेचा.
हां, हो. वा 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 वा. शाळा समितीचा अध्यक्ष, प्राथमिक शाळेचा.
हां,
खूप सुंदर. रवींद्रजी गोडसे हे मला खूप सुंदर असा हा परिसर दाखवत आहेत आणि खूप आनंद झाला आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये मी आलेलो आहे आणि या परिसरातला हा सगळा त्र्यंबकेश्वर रोडवरचं त्यांचं खंबाळे गाव आणि हा सगळा परिसर आता बदलला आहे. फार पूर्वी जसा होता त्यापेक्षा आता आधुनिकीकरणानं सगळा परिसर बदलला. इथं नवीन हायस्कूल आलं, गावं आहेत, त्याचबरोबर सगळी शेती डेव्हलप व्हायला लागलेली आहे आणि खूप महत्त्व या ठिकाणी यायला लागलेलं आहे. बरोबर आहे?
हो, बरोबर.
हां.